आहे आहे आपल्याला कल्पना आहे सर्व पक्षीय कार्यकर्ता आहे त्याचा एकही पक्ष असं राहिला त्या पक्षावर गेला नाही आता मागच्या वेळेला आंबेडकरांचा जो वंचित पक्ष आहे त्याचे तिकीट त्यांनी लोकसभेचं या वेळेलाच गेल्या वर्षी हे त्याने घेतलेलं होतं मी आपल्याला फोटोही दाखवतो म्हणजे या फोटोमध्ये आपल्याला दाखवल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी हा जो लोढा आहे हा सगळ्याच पक्षांना त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्यांचे त्या ठिकाणी फोटो आहेत सगळेच आहेत म्हणजे त्याचा कुठलाही एखादा पक्ष असा सुटलेला नाही या ठिकाणी नाही तो गेला असेल तिथे हे अध्यक्ष आहेत जयंत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी त्याचे फोटो त्या ठिकाणी आहेत दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत पवार साहेब आहेत आता हे म्हणतात तिथे सोबत फोटो होता माझ्या दहा वर्षापूर्वीचा फोटो मी बघितला मी शिवलेरी बंगल्यावर होतो मंत्री होतो त्यावेळेला वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळेला फोटो असेल त्यानंतर त्यांनी अनेक पक्ष बदलले आता पवार साहेब आहेत हे तर आपले मोठे नेते आहेत सोबत अशी चर्चा करतो की आता काय करतात काही समजतच नाही मला तर म्हणजे गहन गहानच्या दोघांमध्ये झालेली आहे तिथे पवार साहेब आहे माझा त्या गोष्टीला काही आक्षेप नाहीये किंवा मग यांच्यावर फोटो कसा घ्यायला म्हणून आता राऊत साहेब ज्या पक्षाचे प्रवक्ते आहेत आता बघा उद्धवजी बरोबर हा शोध चालून राहिलाय उद्धव ठाकरे साहेबांसोबत हा लोडा हा त्याच्या बरोबर आहेत अनेक फोटो तसे त्यांच्यासोबत अनेक फोटो आहेत कोणी कोणाबरोबर फोटो काढला त्यावेळेला अजिदाना राष्ट्रवादीचे नेते होते त्यावेळेला फोटो सोबत आहे हा फोटो अजिदाना बरोबर आहे पण आमचं याला काही कारणच नाही हा बघा आता हा अजून परत फोटो बघा हा हाय तोडाला मास्क लावून हा काळातला फोटो आहे हा पण फोटो माझा दहा वर्षापूर्वीचा फोटो आहे जुन्या बंगल्यातला तो दिसतोय बंगला तिथे सगळा सोनरी बंगला म्हणजे इथे तर बघा आता जयंतराव आणि हे आमचे जामनेरचे रोडा जे असं बोलतात महाराष्ट्रात त्यांना पादाक्रम करायचं आहे की काय अशी गहन चर्चा ते दोघे जण नेते राष्ट्रवादीचे हे मिळून त्या ठिकाणी करतायत म्हणून मला असं वाटतं की फोटो आहेत म्हणून काहीतरी सुतारू स्वर्ग काढायचा असं नाहीये हे आंबेडकर साहेब आहेत आता गेल्या वेळेच्या लोकसभेला त्यांनी त्यांचं तिकीट घेतलं होतं त्यांच्या पक्षात ते गेली होती त्यांच्यासोबतचा फोटो आहे हा फोटो त्यांच्यासोबत आहे आंबेडकर साहेबांच्या सोबतचा आणि त्याबरोबरच अजून खरं म्हणजे मला काही आक्षेप नाही या फोटोबद्दल मला काहीच म्हणणं नाहीये आता हा सुप्रिया ताईमचा फोटो आहे अरे तुम्ही याला काय म्हणायचं मग हा सुप्रिया तईमच्या सुळे यांच्या सोबत त्याचा फोटो आहे त्यांची सवय नाही सगळीकडे फोटो काढायची मग मी आक्षेप घेतला का या लोकांचा संबंध कुठे काही अॅड्रॅप्शन लावला का मला काहीतरी मोर्खासारखं बडबडायचं वेड्यासारखं बदळायचं आता संजय राऊत आमच्याबद्दल म्हटलंय आमच्या पक्षाच्या लोकांबद्दल बोलत आहेत रेटबद्दल बोलत आहेत मग आपल्याबद्दल लोक बोलतात ना आपल्याबद्दल खूप लोक बोलतात मग याला काय म्हणायचं आता या लोढांचं जर प्रेस आपण बघितल्या आणि खर्चे साहेबांचे स्टेटमेंट जर बघितले आपण तर तुम्हाला आश्चर्य वाटेल अशा पद्धतीने हे लोक एकमेकांबद्दल बोलतायत शिव्या देत आहेत वाटेल तसं बोलतायत प्रफुल्ल लोढा खडसेबद्दल काय काय म्हणाले खडसे प्रफुल्ल लोढाबद्दल काय काय म्हणाले आपण बघितलंय सगळ्यापासून लोक मला पाठवत आहेत आणि म्हणून कुठेतरी फक्त काही झालं की गिरीश महाद मला वाटतं हे काय बोलाव खडसेबद्दल मला कळत नाही खरं म्हणजे काय झालं सगळं सगळ्यात दूर अपयश कुठे यश नाही आता सत्तेपासून दूर फेटले गेले भाजपात येऊन अगदी लोटांकडून घालत घरात आले त्यांना कोणी पक्षात घेतला नाही त्यामुळे त्यांची मानसिक अवस्था खरं म्हणजे खराबच आहे खराबच झालेली एक तर सगळं आजारपण आणि सगळं हे सगळं अपयश राजकारणातलं त्यामुळे हा माणूस सगळ्या जयेश भावराने पछाडलेला आहे काही झालं की गिरीश माझ्या होता आता तुम्ही थोडा वेळ मला द्याल तर मी त्यांच्याबरोबरचे फोटो मला दाखवतो खडसेंबरोबरचे फोटो पण मला त्याच्यात काही आक्षेप नाहीये हा लोढा ज्या वेळेला निखिल खडसे त्या ठिकाणी आत्महत्या झाली त्यानंतर वर्षांनी काय काय बरला काय काय बोलला त्याने तर मागणी केली आहे ना आता हे म्हणतात त्याची एसआयटीने मला मागणी करा प्रफुल लोडाने मागणी केली की खडसेंच्या मुलाचा मृत्यू कशामुळे झाला ही आत्महत्या आहे काय तर मर्डर आहे सांगितलं नाही त्यांना ओपनच सांगितलंय मी नाही म्हणत त्यांनी सांगितलेलं आहे की खडसेंनीच त्यांचा फोन केला म्हणून आता कारण मी सांगत नाही मला नाही बोलायचं त्यावेळेला मी बरोबर राहत होतो मी त्याच्या सोबत असायचो मला त्याबद्दल बोलायचं नाही मी त्या खालच्या होतो माणूस नाही पण खडसेंनी बोलताना तुला तारतम्य ठेवलं पाहिजे आता काय सगळंच गेलं ना आता कशाला ओढपड करत बरबड करतात विनाकारण काही झालं की त्यांना उठता बसता होते मीच दिसतो त्यांना आणि गवतावरून सुतावरून स्वर्ग सारायचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात मला इतक्या खालच्या झाल्याला अजिबात द्यायचं नाही पण त्यांनी थोडं त्यांना कळायला पाहिजे काल त्यांनी सीएम साहेबात याचा फोटो तो टाकला आपल्या मीडियाला दाखवला माझा प्रकुलवरचा फोटो टाकला कशाच तुम्ही उद्योग करतायत सगळ्यांना याचे फोटो आहेत ना मग यांना काय म्हणायचं त्यांना म्हणू का मी त्या प्रकरणामधले म्हणून सगळ्यांना म्हणू